नमस्कार, मी कवी लेखक शीतल पाटील. सुमनसुत फाऊंडेशन यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय कविता स्पर्धेत मी माझी स्वलिखित गोष्ट वृद्धाश्रमाची ही कविता सादर करत आहे. विसरून सारे खळखळतात इथले, विसरून सारे खळखळतात इथले, पाहून वाटे लाज मज जीवघेणी. खांद्यांनी ज्या माझे ओझे वाहिले, त्या खांद्यास झुकविले मीच कर्मांनी, त्या खांद्यास झुकविले मीच कर्मांनी. बोट धरून शिकलो चालण्या, बोट धरून शिकलो चालण्या, पडलो धडपडलो तरी ठाम होता बाप पाठीशी, तरी ठाम होता बाप पाठीशी. बोबड्या शब्दांचं कौतुक सांगण्या, बोबड्या शब्दांचं कौतुक सांगण्या, मिरला चार चौघात बाप माझा हौशी, मिरला चार चौघात बाप माझा हौशी. शिक्षण लग्न साऱ्यात होता बाप उभा खंबीर, शिक्षण लग्न साऱ्यात होता बाप उभा खंबीर, सून नातवंड पाहून जबाबदारीतून होतो मोकळा, सून नातवंड पाहून जबाबदारीतून होतो मोकळा. आनंदाच्या ठाई बाप भुलला अस्तित्व सारं, आनंदाच्या ठाई बाप भुलला अस्तित्व सारं, वाकून गेला पण झुकली नाही शोककळा, वाकून गेला पण झुकली नाही शोककळा. उभारून स्वप्न सुरेख बळीचा बकरा तोच ठरला, उभारून स्वप्न सुरेख बळीचा बकरा तोच ठरला. स्वतःच्या संस्कारातल्या कमतरता मोजताना, स्वतःच्या संस्कारातल्या कमतरता मोजताना. आयुष्याचं मोजमाप नेमकं चुकलं कुठं? मनीच बोलला, आयुष्याचं मोजमाप नेमकं चुकलं कुठं? बोलला तो चेहरा आज वृद्धाश्रमात भेटताना, बोलला तो चेहरा आज वृद्धाश्रमात भेटताना. भेट ती पोरकं करून गेली, भेट ती पोरकं करून गेली, क्षणात कळताच चूक मजला. बंगल्यात बाप वावरला नाही पण भिंतीवर दिसेल, बंगल्यात बाप वावरला नाही पण भिंतीवर असेल. आज बाप गेल्यावर कळतोय बाप, आज बाप गेल्यावर कळतोय बाप.
जीवघेणी वाटते मज लाज, जीवघेणी वाटते मज लाज. कदाचित, कदाचित स्वार्थातला मीही उद्या इथेच असेल. कदाचित स्वार्थातला मीही उद्या इथेच असेल. कर्माची परतफेड करण्या मीही इथे एकाकी बसेल. कर्माची परतफेड करण्या मीही इथे एकाकी बसेल. मीही इथे एकाकीच बसेल. धन्यवाद.